सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
एक मे एकोणावीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि एक मे एकोणीसशे पासष्टपासून मराठी भाषा ही राजभाषा आहे असे जाहीर करण्यात आले आणि तेव्हापासून मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक, कथाकार, नाटककार, कवी विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जन्मदिनी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी राजभाषा गौरव दिवस साजरा केला जातो. आज पैठण येथे मराठवाडा साहित्य परिषद शाखा पैठणच्या वतीने ऐतिहासिक असलेल्या तीर्थखांब या ठिकाणी मराठी राजभाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेचे केंद्रीय कार्यकारिणीचे संचालक प्राध्यापक संतोष तांबे, ज्येष्ठ अभ्यासक, इतिहास संशोधक, लेखक, साहित्यिक, वक्ते जयंत पाटील, मराठवाडा साहित्य परिषद पैठण शाखेचे सचिव प्राध्यापक संतोष गव्हाणे, हर्षवर्धन पाटील, बजरंग काळे, प्रकाश लोखंडे, दिनेश पारीक आदी मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावली होती.
अमृतातेही पैजाशी जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळवीन. संत ज्ञानेश्वर महाराज ज्या कुसुमाग्रजांच्या म्हणजे गोदाकाठच्या नाशिकमधील विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जन्मदिनी आपण मराठी भाषा दिन साजरा करीत असतो. आणि मराठीची जी थोरवी आहे ती अनादी अनंत काळापासून आणि अलीकडे जर आपल्या पैठण तालुक्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर संत ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा संत एकनाथ महाराज असतील यांच्यापासून आपण मराठीला म्हणजे जे संस्कृतामध्ये संस्कृतमध्ये अडकलेली होती तिला प्राकृतमध्ये आणून आणि सर्वसामान्यांना ज्यांनी ज्ञानेश्वरीसारखा प्रचंड ज्ञानाचा खजिना असलेला ग्रंथ दिला, आपेगाव ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि इथंच आपल्या बाजूला रेड्याच्या मुखी सुद्धा ज्यांनी वेद वदविला त्या मराठीचा आज भाषा दिन आपण साजरा करीत आहोत. पैठणची मराठवाडा साहित्य परिषद आयकॉन इंग्लिश स्कूलचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकवृंद, इतर सर्व पोलीस विभाग आणि सहकारी आज तुमचं या ठिकाणी मी मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं स्वागत करतो आणि आदरणीय प्राध्यापक गव्हाणे सरांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आवर्जून उपस्थित असलेले इतिहास संशोधक जे मुंबई येथे उत्पादन शुल्क विभागामध्ये अधिकारी आहेत आणि जयवंत पाटील, क कैलासवासी बाळासाहेब पाटील यांचे ते पुत्र आहेत आणि बाळासाहेब पाटलांनी खऱ्या अर्थानं सातवाहनांचा जो इतिहास आहे तो जगासमोर आणि सगळ्या भारतासमोर आणला आणि त्यांचीच ती परंपरा ती पुढे नेत आहे. त्यांनी पैठणवरती प्रतिष्ठान नावाचं एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं प्रकाशन लवकरच होत आहे. समग्र पैठणचा इतिहास त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आपण जे सातवाहनांचे इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सन दोनशे तीस असा चारशे साठ वर्षाचा इतिहासच नाही तर पूर्ण इतिहास पैठणचा त्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे आणि त्याचं प्रकाशन एका महिनाभरामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. असे इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक आमचे मित्र जयवंतजी पाटील, त्यानंतर मराठवाडा साहित्य परिषदेचे संचालक जे खऱ्या अर्थानं मराठी भाषेची सेवा मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रभर करत असतात, Dakhani Swarajyaच्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून नवीन जे साहित्यिक आहेत त्यांचं लेख ते मानत असतात, असे तांबे सर या ठिकाणी उपस्थित असले बजरंग काळे सर, धांडेजी, हर्षवर्धनजी, दिनेशजी पारीख आणि मराठी भाषेवर प्रेम करणारे माजी शिक्षणाधिकारी लो प्रकाश लोखंडे सर, तांगडेजी, स मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने स्वागत करतो. शिरवाडकर म्हणजे कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट अशी आहे की मराठीला नुकताच अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळत असताना त्यामध्ये पैठणचं खूप सारं मोठं योगदान आहे आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी मराठी भाषा गौरव दिन, जिथे मराठीची खऱ्या अर्थानं उत्पत्ती झाली, जिथे मराठी खऱ्या अर्थानं विकसित झाली आणि ज्या ठिकाणी ज्या ठिकाणाहून मराठी पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात नाही तर विदेशापर्यंत गेली, त्या पैठण नगरीमध्ये मराठी भाषा गौरव दिन व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा निर्माण झाली आणि आज तो कार्यक्रम होतोय. खरं तर अभिजात मराठी भाषेचा दर्जा देत असताना ती भाषा जुनी असावी, ती किमान दीड दोन हजार वर्ष जुनी असावी अशा पद्धतीचा एक पुरावा त्याला अपेक्षित होता, आवश्यक होता आणि तो पुरावा कुठेही सापडत नव्हता. तर त्यासाठी रंगनाथ पठारे यांची एक समिती नेमण्यात आली होती आणि प्राध्यापक रंगनाथ पठारे समितीने सगळ्यात जुना म्हणजे पैठणचा संदर्भ असणारा गाथा सप्तशती जो सातवाहन काल कालीन राजा हल यांच्या काळामध्ये जो पहिला संपादित केलेला ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये जी महाराष्ट्री भाषा आहे, त्याच्यामध्ये जी प्राकृत भाषा आहे तीच मराठी आहे आणि त्याच्यामध्ये ज्या काही त्या काळातल्या कवींच्या संपादित केलेल्या कविता आहेत त्या कवितेचा संदर्भ देऊन ही भाषा सर्वात जुनी आहे हे सिद्ध केलं आणि त्यामुळेच आपल्याला म खऱ्या अर्थानं अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणून पैठणला विशेष महत्त्व आहे. हे म्हणजे मराठीची नगरी म्हणून पैठणचा आपल्याला उल्लेख करावा लागेल, कारण मराठीच्या भाषेचा गौरव करत असताना एकनाथ महाराजांनी संस्कृत देवे केली आणि मराठी काही चोरापासून उत्पत्ती झाली का अशा पद्धतीचा एक खडा सवाल एकनाथी भागवतामध्ये उच्चार उच्चारला आहे. याच ठिकाणी जन्म झालेल्या संत ज्ञानेश्वरांनी अमृतातही पैजा जिंके अशा मराठी भाषेचा गौरव केलेला आहे आणि त्या मराठी भाषेचा गौरव व्हावा, त्या मराठी भाषेचा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या नवीन पिढीला राजा हल काय आहे किंवा गाथा सप्तशती काय आहे की ज्याचा पुरावा पूर्ण देशामध्ये ग्राह्य धरला गेला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, हे सगळं नवीन पिढीला समजावं, नवीन पिढीपर्यंत जावं आणि ज्या ठिकाणी हा पुरावा आपल्याला मिळाला त्या तीर्थखांबाच्या ऐतिहासिक सातवाहन राजा हल यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या भागामध्ये आपण इथे आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज मराठी भाषा गौरव दिन नुसता या ठिकाणी साजरा होऊ नये तर मराठी भाषेचा जो विकास झालेला आहे, मराठी भाषेचा खऱ्या अर्थानं विकास होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मराठी ही राजभाषा व्हावी आणि त्याचा मराठी मध्ये आग्रह व्हावा, फारसी आणि उर्दू शब्द जे त्यावेळेच्या लिखाणामध्ये त्यावेळेच्या पत्रव्यवहारामध्ये होत होते तर ते टाळले जावेत म्हणून चौदाशे राजभाषातले नवीन मराठी शब्द त्यांनी दिले आणि मराठी भाषा विकसित केली. लीलाचरित्र असेल, त्यानंतर कृष्ण दयार्णव असतील, त्यानंतर पैठणचेच अमृतराय महाराज असतील की यांनी मराठीमध्ये खूप सारं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून पैठणला एक मराठी भाषा मंदिर व्हावं, मराठी भाषा मंदिर, मराठी भाषा कशा पद्धतीने विकसित झाली याचं नवीन पिढीला कल्पना देणारं एक सातवाहन राजा हल ते अलीकडे अमृतराय महाराज, कृष्णदेवराय महाराज इथपर्यंतचा जो इतिहास आहे मराठी भाषेचा तो या ठिकाणी नवीन पिढीपर्यंत जावा, अशा प्रकारचे एक मराठी भाषा गौरव मंदिर पैठणला व्हावं या प्रसंगी मी अशी मागणी करतो.
चालताना, थांबताना, वाचताना मराठी भाषेचा स्वाभिमानी वापर केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि त्या मराठी भाषेला आणि विशेषतः ज्या मराठी भाषेचा जन्मच पैठणला झाला ती मराठी भाषा या भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या लोकांनी अनुकरावी, पण त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने त्याचा गौरव सातत्याने करत राहावा याची खूप वर्षापासून या मागणीची पूर्तता व्हावी म्हणून महाराष्ट्रामध्ये चळवळी उभा राहिल्या आणि नरेंद्र मोदी सरकारने त्याला अभिजित मराठी भाषेचा दर्जा दिला. अंबेजोगाईला मराठी भाषेचं विद्यापीठ होतं, ते पळून नेलं आणि त्यातील मराठवाड्यातले लोक काहीच बोलले नाहीत. म्हणजे असं घडलेलं जे अनुभवाला येतं ते मराठवाड्याच्या बाबतीमध्ये सातत्याने अन्यायाच्या बाबतीमध्ये ते अनुभवाला येत आहे.
उत्सवाला साजरं करताना आपण आज या ऐतिहासिक तीर्थखांबाच्या ठिकाणी आलेलो आहोत. इंग्रजी शाळा मराठी भाषा उत्सव साजरी करते या इतका चांगला आनंदाचा क्षण नाही. जेव्हा भाषेचं संकरण असं वेगवेगळ्या माध्यमातून इंग्रजीतून उर्दूकडे, उर्दूतून मग मराठीकडे आणि मराठी सगळीकडे असं सर्वव्यापी होईल तेव्हा अभिजात दर्जा मिळाल्याचा आनंद हा खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या मनामनातला जनमानसात येईल, तो यावा ही शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं हा जो गव्हाणे सरांच्या कल्पकतेतून आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून ज्यांना आपण बोलावलेलं आहे असे जयंत पाटील साहेब यांना मी विनंती करणार, ज्यांनी सातत्याने प्रबोधन केलेलं आहे आपल्या ज्ञानकर्तृत्वाच्या बळावर त्यांनी सातत्याने मराठी भाषेला आणि खास करून पैठणचा जो वारसा आहे, इतिहासाचा असेल, संस्कृतीचा असेल, कलेचा असेल आणि साहित्याचा असेल, हा लोकांपर्यंत नेण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आणि त्याचाच एक भाग म्हणून संकलित स्वरूपात फार मोठा ग्रंथ प्रतिष्ठान या नावाने त्यांनी तयार केलेला आहे. हा खरा म्हणजे आता पैठणसाठी एक अतिशय मोठा ऐतिहासिक वारसा असणार आहे. त्याबद्दल जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया.
इतिहास संशोधक बाळासाहेब पाटील यांनी पैठणचं नाव जगभर उभं केलं. त्यांच्या नावानं आपल्या संत ज्ञानेश्वर उद्यानामध्ये मोठं वस्तू संग्रहालय आहे. हे वस्तू संग्रहालय आणि ते नाव जसं इतिहासामध्ये अजरामर होत आहे. मी जयंत पाटलांना आतापर्यंतच्या त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीपासून, लहानपणापासून आम्ही एकमेकांचे मित्र आहोत. त्यांच्या भाषा प्रभुत्वाला आम्ही कायम भाळलेलो आहोत. मी गाथा सप्तशतीमधल्या कित्येक ओव्या त्यांच्या मुखोद्गत आहेत, जिथं लोकांना त्या वाचता येत नाहीत, कशा वाचायच्या, याची चाल काय असेल. ही त्यांच्या वडिलांकडून आलेला वारसा त्यांनी बालपणापासून जोपासलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये जसं सरांनी, गव्हाणे सरांनी एक मागणी केली होती की आपल्या पैठणमध्ये भाषा मंदिर व्हावं आणि जे त्याचं उपकेंद्र किमान, कारण मराठी भाषा ही कुठेही असली तरी ती आपली आहे. त्यामुळे मराठवाड्यातून जरी पळून नेलं असलं ही खंत आहे, परंतु ती महाराष्ट्रात आहे हेच आहे आनंद आहे. त्यामुळे मी तर असं म्हणेल की ती फक्त दिल्लीत जरी गेलं असतं ते आणि तिथून जर सगळ्या राज्यामध्ये आपल्या मराठी भाषेचं अध्यासन केंद्र जर प्रसारित झाले असते तर त्याचाही आपण आनंद व्यक्त केला असता. हीच आपल्यासाठी अभिमानाची बाब ठरेल. पैठणसाठी उपकेंद्र असावं आणि या उपकेंद्राबरोबरच मराठी भाषेला जो सात गाथा सप्तसई आहे याला शासनानं ऑडिओ व्हिडिओ या स्वरूपात रेकॉर्डिंग करून पूर्ण भारतभर प्रसारित करण्यासाठी प्रयत्न व्हावा अशी एक अपेक्षा आहे. मी आदरणीय जयंत पाटलांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या औचित्यपूर्ण मराठी भाषा उत्सव दिनाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय अतिथी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अतिथीगण, आपापल्या क्षेत्रात सर्वच जण नाव उंचावत नेत असलेले सर्व या ठिकाणी पैठणचे सुप्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं तर आज तुम्ही या ठिकाणी कशासाठी आले आहात? सरांनी सांगितलंय म्हणून आपण आलो आहोत ही गोष्ट जरी खरी असली तरी आपण नेमकं इथे कशासाठी आलो आहोत, काय कारण आहे हे समजणं अतिशय महत्वाचं आहे. मला माहिती आहे तुम्ही सकाळपासून आला आहात, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाहीये. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांनाही अनेक कार्यक्रम आहेत, पण तरीही ज्या मराठी भाषा आपण बोलतो, जी मराठी भाषा आपली मातृभाषा आहे, आपल्या आईची भाषा आहे, त्या भाषेचा गौरव आपण विविध अंगाने करायलाच हवा. आणि म्हणूनच शासनाने कवी कुसुमाग्रजांच्या जयंतीच्या निमित्ताने हा जागतिक मराठी दिन आपण आज सत्तावीस फेब्रुवारीला साजरे करतो.
मराठी भाषा आज तुम्ही बघाल, तुम्ही सगळे इंग्लिश माध्यमातून शिकणारे मुलं आहात, सगळ्या भाषा तुम्हाला आल्या पाहिजे. इंग्लिश आली पाहिजे, रशियन आली पाहिजे, जर्मन आली पाहिजे, पण जी भाषा तुम्हाला तारून नेणार आहे जगामध्ये, ज्या भाषेमध्ये अवघं भांडार उपलब्ध आहे, जी आपल्या आईची भाषा आहे, जी आपल्या मातीची भाषा आहे, जी आपली मायबोली आहे, त्या मराठीकडे दुर्लक्ष करताना करून बिलकुल चालणार नाही. तांबे सरांना विनंती करतो की तुमची जरी इंग्रजी माध्यमाची शाळा असली तरी एक मराठी भाषेसाठी एक स्वतंत्र विभाग तुम्ही निश्चित करावा आणि त्या निमित्ताने ह्या मराठीच्या मुशीतून आलेल्या, म्हणजे बघा शास्त्रीय दृष्टिकोनातून जर मराठी आपल्या मातृभाषेतून जर आपल्याला शिक्षण मिळालं तर ते अतिशय प्रभावी असतं, तुम्हाला जीवनात उपयोगी पडणार असतं. त्यामुळे मराठीची कास कधीही सोडायची नाही. दुसरी गोष्ट, आज ज्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात तो तीर्थस्तंभ जो तुम्हाला तुमच्या समोर दिसतोय हा महाराष्ट्रात नावाजलेला तीर्थस्तंभ आहे, हा विजयी स्तंभ आहे. आणि जेव्हा मराठी भाषा गौरव दिन किंवा अभिजात भाषेविषयी आपण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळणे म्हणजे ही अतिशय मोठी गोष्ट आहे. आज जगातल्या एकूण सातशे विद्यापीठांमध्ये मराठीचं अध्ययन सुरू होईल याच्यामुळे, आणि राज्य केंद्र सरकारचं जवळपास तेराशे कोटी रुपयांचा वार्षिक निधीही मराठी भाषेच्या विकासासाठी मिळणार आहे. त्यामुळे हे अतिशय महत्वाचं होतं. पण सांगायची गंमत म्हणजे तुम्हाला हे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी जे महत्वाचे पुरावे महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला दिले होते त्यात सगळ्यात महत्वाचा पुरावा होता तो गाहा सतसई नावाचा ग्रंथ, आणि तो निर्माण झाला होता या पैठणमध्ये. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आज आपण जगामध्ये जवळपास बाराव्या नंबरची आपली भाषा जी बोलली जाते जगामध्ये, आज आपण जवळपास चौदा कोटी लोक आहोत की जे मराठी भाषा बोलत आहोत. ही सामान्य नाही, देशामध्ये तिसरी आहे. त्यामुळे ह्या भाषेचा आपला आपल्याला जो वारसा या नगरीतून मिळालेला आहे तो अतिशय महत्वाचा आहे. अगदी विचार करा, दोन हजार वर्षापूर्वीचा सातवाहन काल आणि त्या कालामध्ये तयार झालेली गाहा सतसई. मुळात मराठी ही संस्कृत उद्भव आहे. संस्कृतामध्ये प्राकृत आणि प्राकृतामधून मराठी. प्राकृत ही भाषा अतिशय सुंदर आहे. उत्तरो दहियंतो साला हणोरा समभार भरक्रांता तेन पल्लाहा इहन पोहवी, किंवा सच्चंभण गोदावरी पोस मुद्दे साही आसंती सालाहण कुलसरीस जाईते कुले कुल अथी. ही प्राकृत आहे, म्हणजे ही जुनी मराठीच आहे.
आणि गंमत म्हणजे मराठी भाषेसाठी आपण आज जो आग्रह धरतो, जे भांडण करतो, अगदी मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये मराठीसाठी आज अक्षरशः भांडणं करावे लागतात. या मराठीचा भांडणा म्हणजे मराठीच्या गौरवासाठी लढण्याची प्रवृत्ती जी कुणी निर्माण केली आहे तीही या पैठणमध्ये झालेली आहे. संस्कृत भाषा जरी राज्यकारभाराची भाषा असेल सातवाहन काळामध्ये, पण बाजारामध्ये बोलली जाणारी भाषा मराठी होती आणि दिवाणखान्याच्या आत कुजबुजणारी भाषा संस्कृत होती. अनेक कथा आहेत याच्या संदर्भामध्ये, पण हा पुढे वारसा यादव कालानंतरही, यादव कालामध्येही प्राकृत मराठी आणि मराठी यांच्यामध्ये फार अंतर नव्हतं, अगदी थोडं अंतर होतं. यानंतर ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये मराठी भाषेवर जे आक्रमण होत होते त्यामध्ये जसं सरांनी सांगितलं की अमृतातेही पैजेसी जिंके ऐसे अक्षरे रस मराठी मराठ बोल मराठीचे कौतुके अमृतातेही पैजेसी जिंके ऐसे अक्षरे रसिके मेळवीन. ज्ञानेश्वरांना स्वतः संत ज्ञानेश्वरांना माऊलींना मराठीसाठी बंड करावं लागलं. त्यांनी गीता का बरं मराठीत लिहिली? जी गीता मराठी जनांना असाध्य होती, समजत नव्हती, संस्कृतमध्ये प्रचूर संस्कृतामध्ये असल्यामुळे ती समजत नव्हती, म्हणून ह्या गीतेला त्यांनी मराठीमध्ये आणलेलं. गंमत बघा, ज्ञानेश्वरांच्या आणि एकनाथांच्या काळामध्ये तीन चारशे वर्षाचा फरक आहे, पण नाथांच्या काळातही नाथांना मराठीसाठी भांडावंच लागलं होतं. गंमत म्हणजे मराठीमधून एकनाथी भागवत लिहिल्यानंतर त्यांच्यावर त्यांच्या तक्रारी काशीच्या विद्यापीठात केल्या गेल्या, काशीच्या धर्मपीठाकडे केल्या गेल्या आणि तिथे त्यांना साक्षीला सुद्धा बोलवण्यात आलं होतं. संस्कृत ग्रंथ निर्मिले म्हणजे संस्कृत काय देवे केली आणि प्राकृत काय चोरे करवेली असा उद्विग्न सवाल ही एकनाथांनी केलेला आहे, पण आपलं काम सोडलेलं नाही. म्हणजे एकनाथ आणि ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर आणि एकनाथ ही जी परंपरा आहे, म्हणजे ज्ञानियाचा एका, हे दोघांनीही मराठी भाषेसाठी अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत. आणि आज जे मराठीची परिस्थिती आहे, स्थिती आहे, ही सगळ्या स्थितींवर त्यावेळेस त्यांनी भाष्य करून मराठीसाठी लढा दिलेला आहे. ही अतिशय महत्वाची आणि वेगळी गोष्ट या नगरीशी संबंधित आहे. म्हणूनच या नगरीचे ते उपकार आहेत. म्हणजे सातवाहनकालीन जी भाषा आहे, सातवाहनकालीन ज्यापासून प्राकृतपासून दोन हजार वर्षापासून सुरू झालेली ही परंपरा आजही त्याच परिस्थितीमध्ये आहे. ज्या मराठी भाषेचा गौरव आपण ज्या शहरातून करत आहोत, ज्या नगरातून करत आहोत, तिथे आज उपस्थिती नगण्य असणं ह्या कार्यक्रमाला हे तुमच्या कर्मदरिद्रीपणाचं लक्षण आहे, ह्यात मला मुळीच शंका वाटत नाही. जेव्हा हे सगळं बदलेल तेव्हा एका नव्या उमेदीने मराठी येईल. सरांनी मला सांगितलं होतं की गाथा सप्तशतीमधल्या काही एक चारोळ्या तर अतिशय सुंदर आहे. दोन हजार वर्षापूर्वीच्या ह्या चारोळ्या आहेत.
ह्या चारोळ्या ऐकल्या की आजही आपल्याला आश्चर्यचकित व्हायची वेळ होती. म्हणजे हसू न कधी हसू न कधी होईल आपले असे असावे हसे, बोल मधुर की असे असावे लोका लावल पिसे, जगी जगावे असे उमटवी यशकीर्तीचे ठसे, आणि एकदाच की असे मरावे पुन्हा न हो बारसे. हे दोन हजार वर्षापूर्वीची चाळोली आहे. तेव्हा आपत्काली दुष्काळी येता संकट वापर चक्र, मुख पहावे त्या धैर्यधराचे तेच सुदर्शन चक्र, तोच जगमान्य जगा या या जगती, इतर पामरे मूढमती ती श्वासावरती धगधगती. अतिशय अप्रतिम आहे. गाहा सप्तसई हा ग्रंथ जो पैठणमध्ये निर्माण झालेला आहे, हा सातवाहन कालाला पडलेलं सुंदर असं मोरपंखी स्वप्न आहे. मानवामध्ये स्थित असणाऱ्या नवरसांना अनुलक्षून असणारा हा गाहा सप्तसई ग्रंथ हा शृंगार रसाच्या अतिशय जवळ जाणार आहे. इथला शृंगार हा एखाद्या ज्ञानींचा शृंगार आहे, मुनींचा शृंगार आहे, देवांचा शृंगार आहे, दासाचा शृंगार आहे, अगदी सगळ्यांचा शृंगार आहे. आणि ह्या ग्रंथाची पारायण करणं म्हणजे एखाद्या संन्यस्त निश्चल पहाडी माणसाच्या अंगातही सकाळची आरसपणे रुणझुण व्हावी अशा प्रकारच्या ह्या कविता आहेत. ह्या गाहा सप्तसईचा जर मुळापासून तुम्ही अभ्यास केला, आज तुम्ही लहान आहात, तुम्हाला निश्चितच ह्या मार्गाने पुढे जा. खर तर याविषयी बोलण्याविषयी अनेक गोष्टी आहेत. म्हणजे ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांचं मराठीविषयीचं कर्तृत्व. अजून एक सांगायचं म्हणजे तुम्हाला गंमत म्हणजे अजून एक सांगायचं गंमत म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की पैठण मध्ये मराठीतली पहिली कवयित्री ही पैठणची आहे.
अमृतराय
महदंबा तुम्ही नाव ऐकलं असेल, मानभोव साहित्य हे पूर्णपणे मराठीत आहे. शिशुपाल वध असेल, वच्चाहरण असेल, रुक्मिणी संयंवर असेल, म्हणजे भास्कर भट्ट बोरीकर नावाचे मानभोवकालीन जे संत होते ते वर लिंबू फेकायचे आणि लिंबू खाली पडेपर्यंत त्यांची कविता तयार असायची. एवढे ते प्रगाढ पंडित होते. अनेक आहे श्रीबास, म्हणजे मानभोव कालाचं साहित्य अतिशय प्रगाढ आहे आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा मान हा महदंबाला आहे. महदंबाचे धवळे हा जो ग्रंथ आहे, लग्नामध्ये म्हणायचे गीत अतिशय सुरेल आहे आणि महदंबा ही मराठीतली पहिली कवयित्री आहे आणि ती पैठणची आहे. दुसरी गोष्ट, अनेक गझला तुम्ही हिंदी ऐकता, अनेक गझला मराठी सुरेश भटांच्या ऐकता, अनेकांच्या भाऊसाहेब पाटणकरांच्या गझला ऐकता, पण मराठीमधल्या पहिल्या गझलेची निर्मिती ही पैठणमध्ये झालेली आहे आणि ती केलेली आहे संत अमृतरायांनी. अजूनही एक सांगतो तुम्हाला, अमेरिकेमध्ये ब्लॅक पॅन्थर नावाची एक संघटना होती जी कृष्णवर्णीयांसाठी काम करायची आणि ह्या ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या चळवळीमध्ये रॅप सांग जन्माला आलं. जे तुम्ही आज रॅप ऐकता की दोन बोटं करून रॅप जे सगळेजण म्हणत असतात, हे रॅप अमेरिकेत जन्माला आलं असलं तरीही दोनशे वर्षापूर्वी पैठणमध्ये पहिलं रॅप तयार झालेलं आहे आणि ते अमृतराय महाराजांनी केलेलं आहे.
त्याचं नाही लावावं लागेल आपल्याला. तर अशा अनेक गोष्टी आहेत पैठणशी संबंधित. म्हणजे तुम्हाला कमालीची गंमत वाटेल, भागवताचा एकादश स्कंद असेल त्याची निर्मिती कृष्णदयार्णवांनी केली, दशम स्कंदावरची टीका कृष्णदयार्णवाची आहे, एकादश स्कंदावरची टीका एकनाथी भागवत आहे. ह्या अनेक अनेक गोष्टी आहे. बहिरा जातवेद पिसा आहे, शिवदीननाथ केशरी आहे, आणि या सगळ्यांनी मराठी भाषेची सेवा केलेली आहे. म्हणजे पैठणमधल्या शिवदीननाथ केसरींनी लिहिलेले काही काही ग्रंथ हे नाथपंथीयांसाठी अगदी गीते समान आहेत. किंवा कृष्णदास मुदगल नावाच्या पैठणच्या एका कवीचे कवितेचे जे काव्य आहे ते युद्धासमयी मराठा आणि रजपूत सैन्य हे गाणं ते म्हणायचे, हे वीरगीत, वीररसपूर्ण असणारे गीत म्हणायचे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी मराठीशी संबंधित आहेत आणि मराठीशी संबंधित असणाऱ्या त्या पैठणमधून निर्माण झालेल्या आहेत. अनेक आहे, म्हणजे उदयोत्तन सुरीचं आहे, शूद्रकाचं मृच्छकटिक आहे, सोमदत्ताचे कथासरित सागर आहे, गुणाढ्याच्या बृहत कथा आहेत, म्हणजे गाहा सप्तसई आहे. अशा अनेक ग्रंथांचं निर्मिती स्थान हे पैठण आहे. आणि या पैठणला आज मराठी भाषेच्या दिनाच्या निमित्ताने आपण हा सगळा उजाळा इथे धावता का होईना सगळा उजाळा या गोष्टींना दिला, पण ह्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या मातृभाषेवर नितांत प्रेम करून आपल्या मातृभाषेला उत्तुंगतेकडे कसं घेऊन जाता येईल ही पाहण्याची जबाबदारी तुमची आहे. जशी आमची आहे तशीच तुमची आहे, कारण तुमच्या पुढे भविष्य आहे आणि या भविष्यामध्ये माय मराठीला अंतर न देता मराठीचा झेंडा असाच फडकत ठेवून पैठणची पताका फडकत ठेवावं एवढी एक विनंती या क्षणी आज करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयंत पाटलांचा हा जो अभ्यास आहे आम्हाला माहिती नाही. वयाचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केले तर तरी आम्हाला एवढी बारीक सारीक माहिती नाही. ती माहिती जयंत पाटील साहेबांकडे जी आहे हा वारसा पुढे चालला पाहिजे. हा ज्या ठिकाणी खरं तर समारोप करत असताना तांबे सरांनी जो शब्द वापरला, मराठी भाषेच्या कार्यक्रमाला इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी, सर हे नसा नसात भिनलेलं असावं लागतं आणि हे तुमच्या नसा नसात भिनलेलं आहे म्हणून माध्यम हा विषय बाजूला आहे. तुम्ही बघितलं असेल, दिल्लीला आदरणीय तांबे सर होते मराठी साहित्य संमेलनासाठी. त्या संमेलनामध्ये एका काश्मीरच्या विद्यार्थिनीने, युवतीने महाराष्ट्र गीत गायलेलं आहे. पहा, काश्मीरची विद्यार्थिनी पसायदान इतकं सुंदर गायलंय तिने, फेसबुकवर सगळीकडे ते लाईव्ह झालेलं आहे, तुम्हाला पाहायला मिळेल ते. काय म्हणजे बघा, मराठी भाषेच्या बाबतीत किती जगामध्ये किती आदर आणि किती सन्मान आहे, मान आहे. फार मोठं कार्य या ठिकाणी मराठी भाषेच्या बाबतीत करता येण्यासारखं आहे. सरांनी आता तोही उदाहरण दिलं, नऊशे पन्नास कोटी किमान राज्य सरकारला या वर्षी मिळतील.
मराठी भाषेच्या अभिजात दर्जानंतर. तर माझं असं म्हणणं आहे सर, तुम्ही जो निर्णय घेतला मंदिर स्थापन करा, उपकेंद्र स्थापन करा, हे निश्चित शक्य आहे. फक्त आपल्याला सर्व पातळीवर त्यासाठी लढा द्यावा लागेल आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत या बाबतीत. विद्यापीठामधून ही भाषा सुरू होणार आहे उद्या. मी एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगतो. दोन वर्षापूर्वी एन सी आर टी ही जी संस्था आहे दिल्लीला, या संस्थेच्या अंतर्गत संपूर्ण भारतामध्ये अभ्यासक्रमाचं धोरण राबवलं जातं. त्या संस्थेचे डायरेक्टर या ठिकाणी आले होते तीर्थखांबाला भेट द्यायला. त्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी ते मान्य केलं. ते म्हणजे तुमचं प्रेझेंटेशन आमच्यापर्यंत झालंच नाही, एन सी आर टी पर्यंत तुमचं येऊ द्या, काय काय आहे पैठणमधलं. त्याला निश्चितच सर जयंत पाटील साहेबांना आणि तांबे सरांना माझी अशी विनंती आहे, दोघांनाही, तांबे सर आणि जयंत पाटील साहेबांना, की एन सी आर टीच्या माध्यमातून सिलेबसमध्ये आपल्याला थोडंसं हे हा पाठ्यभाग जो आहे तो घेता येईल आपल्याला. त्यांनी ॲग्री केलेलं आहे, एन सी आर टी तयार आहे, फक्त आपल्याला तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल आणि अप्रोच व्हावं लागेल. तर या ठिकाणी तुम्ही सर्व खूप वेळचे आलात, तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो. साहित्य परिषदेने हा जो कार्यक्रम ठेवला, खरं तर पैठणकरांतर्फे मी आधी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्यातर्फे सर्व उपस्थितांचे आभार मानतो आणि माझा आभार प्रदर्शन या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.